सुरू कर आपलं मग भोन्या, भंगारवाले भंगारवाले बोंबलणं चालू कर.
काय राजू तुम्ही डोन्या भाऊ असं असते का? मी म्हणलं एखादी चांगला धंदा सुरू करसान तुम्ही, तर हे कोणता लावला आता भंगारचा धंदा? मार जशी गाडी गिडी आणली बा, कुठून आणली का?
आता ते का सांगा लागते का, आणली अर्ध्या किमतीत भंगारवाल्यापासूनच. आता याच्यातच फायदा आहे ना. कसं आहे, गावोगावी हिंडाचं मस्त आपला भंगार जमा करायचं, अर्धा नफाच आहे ना याच्यात आपला. तू मस्त गाडी चालवत जा, मी काटा करत जातो.
पुरण आपल्याला धंदा पुरण, तुम्हाला का वाटते?
अरे पुरण म्हणजे अर्ध्याले अर्धच आहे ना, भंगार भेटतेच ना आपल्याला प्रत्येक गावात. एक तर गाडी कशी भरते रोजची.
बरं चालू करून द्या मग, द्या आवाज.
अरे भंगारवाले, टीन टप्पर, लोहा लोखंड, तुटी फुटी चप्पल, खुर्च्या, अन्नात आलेलं जुनं कपाट. अरे भंगारवाले, अरे बाबू जुनं पुराणं काही भंगार आहे का? असं ताण घेऊन ये.
भंगार तर नाही, पण ते देशी दारूच्या बाटला आहे, ते घेता का? भंगारच्या बदल्यात कुल्फी भेटते का कुल्फी?
अरे कुल्फीवाला नव्हे ना मी राजा, भंगारवाला आहे भंगारवाला. फक्त भंगार घेतो, भंगारच्या बदल्यात पैसा देतो.
नाही मग नाही आमच्यापाशी भंगार गिंगार, आमच्या गावात नाही भंगार. मग
काही खरं नाही दिसत आहे डोन्या भाऊ, आपल्याला भेटून का नाही हो भंगार?
ते ना सबुरी धरणं. आत्ता तर जेमतेम आपण गावात आलो ना, आत्ता तर सुरू केलं, अजून भकम बाकी आहे ना. संध्याकाळवळी आपली पुरी गाडी भरण पाहिजे. घे ना पुढच्या गल्लीत घे, पुढच्या गल्लीत भेटन. चल दे चल दे, चालू कर गाडी चल. आमची ही गाडी आलेली आहे आपल्या गावात, आपल्या दारात, आपल्या घरी. आमच्या गाडीवर तांबा मोड, पितळ मोड, जर्मन मोड घेतल्या जाईल.
गाडीचा आवाज ऐकून या पोट्याला पाठवलं होतं, दारूच्या शिशा होत्या, ते घेता का?
नाही मावशी, दारूच्या शिशा गिशा आम्ही नसतो घेत. आम्ही फक्त जर्मन मोड, पितळ मोड, तांबा मोड आणि लोखंड घेतो आणि प्लास्टिक.
तर का रुपये घेता मग लोखंड?
बाकीकडं तर तसा वीस रुपये भाव चालू आहे, पण आम्ही तुम्हाला पंचवीस रुपये देऊ.
मिक्सर असन समजा तर मग तीस रुपये लावून टाकू. तर प्लास्टिक आणि मिक्स असं असन लोखंड गिकंड तर तीस रुपये लावून टाकू.
जुनं पुराण भकमच आहे, बरोबर लावता फक्त भाव पद्धतशीर.
आपण वाजवीच रेट लावतो, बाकीच्यापेक्षा जास्त देतो ना, दोन पैसे शिल्लक देतो. पण कसं आपल्या गिरायकाला असं खुश करतो, असं नाराज नाही झालं पाहिजे गिरायक आपलं.
तेच म्हणलं सांगायचं एक नाही तर मग मग मोजल्यावर दुसरा भाव देता, मग तसं नका करजा बापा. अरे बाबू ते तुझ्या काकाला काढून मागवर पूर्णच ते घेऊन ये, तेवढ्या पण पूर्ण थैलीच घेऊन येऊ का ते? अन्न जेवढं बसते तेवढं घेऊन ये. सायकलची किती देसांजी? एकदम चांगलीच सायकल आहे, जास्त काही जुनी नाही ना, एकदम भंगारले द्यायला काही नाही, पण आता हे कोणी वापरत नाही सायकल गिकल म्हणून देऊन टाकतो म्हणलं.
जास्तीत जास्त या सायकलचे दोनशे रुपये देऊ मावशी, दोनशे रुपये.
काही पण बोलता, दोनशे रुपयाचीच त्यांनी चार हजाराची घेतली होती म्हणलं, काही जास्त जुनी नाही झाली ना, एकदम भंगारमध्ये विकण्यालायक पण विकू राहिली, काही कोणी वापरच नाही करत सायकलचा म्हणून.
हो पण मावशी कसं आहे आता हे भंगारमध्ये गेल्यावर याचा चुराच होते ना, तर ते आम्हाला परवडत नाही ना. मग जास्तीत जास्त तीनशे रुपये देऊन देऊ आता, फायनल तीनशे रुपये.
जाऊ द्या, तुमचंही नाही ना माही नाही, पाचशे रुपयात घेऊन घ्या, घेसान तर घ्या, नाही तर मग नका घेऊ, मग राहू देतो बापा.
बरं जाऊ द्या, देऊन द्या मग पाचशे रुपये देऊन द्या. अजून काही अजून आहे का? अजून असेल तर आणा ना भंगार गिंगार काही असेल तर घरातलं.
अजून नसेल तर पाहतो मग, थांबा.
बापा सायकल गिकल दिसताय काढून, हे दोन नवीनच दिसताय का भंगारवाले होय वाटते. नेते का रे बा सायकल? एवढी चांगली सायकल आहे ना.
कसंही बाईले घुमवता येते, या माणसाला का घुमवता येते, आला माणूस.
बाईनं घरच्या बाईनं सायकल का विकली का तुम्हाला?
नाही आता पाचशे रुपयात घेतली बा, तसाही काही वापर नाही होत म्हणे, पाचशे रुपयात घेऊन घेतली मग.
<laughs> काही करायचे हो, एवढी चांगली सायकल ना पाचशे रुपयातच चांगली आहे ना ते सायकल.
कडे भजन काही खरं नाही दिसत.
एक पाचशे रुपयाची सायकल विकली का तुला?
मग आता तुम्ही वापरतच नाही इले तर मग काय विकून टाकतो म्हणलं.
पण पाचशे रुपयाची का विकायची सोय का मग? नाही पोट्ट्या पाट्याला देऊन दिले तर पुरते, पण हे पाचशे रुपये द्यायला पुरते का?
तर तुम्ही वापरतच नाही तर म्हणून म्हणलं देऊन टाका बा पाचशे रुपयात.
म्हणलं हे देत नाही सायकल, देत नाही हे.
पहा ना मग बाकी काही भंगार असेल तर ते पहा, ते द्या. आपला बाकीच्या पेक्षा जरासा जास्तच भाव आहे, बाकी वीस न देतात आपण पंचवीस न.
नाही जी नाही, काहीच नाही. भंगार पाहिला आत्ताच मी ना, काहीच नाही भेटला.
हे सायकलचं कसं करता, देऊन द्या ना पाचशे रुपयात, एक परी सहाशे रुपये घेऊन घ्या.
नाही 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 सायकलचा विषयच नाही, सायकल विकायचीच नाही आता आपल्याला.
बरं राहिलं, तसंही आपली चक्कर येतच राहते, विचार गिचार पलटला सांग जा, काही भंगार गिंगार जमा झालं तर जमा करून ठेव जा. आपली हप्त्यातून एक दोन डाव चक्कर राहतेच आता तुमच्या गावात.
बरोबर, या या.
काय मावशी तू सायकल विकत होती, मला देऊन द्यायची असती, मला सायकलच नाही ना, मी चालवत असतो, चांगलीच आहे सायकल. आता कोणी वापरतच नाही म्हणून मी विक विकून देतो म्हणलं होतं या भंगारवाल्याले. बरं तू घेऊन जा.
जर बाबा बार घेऊन जाय सायकल, पाचशे रुपयाची विकायला चालली होती ती मावशी.
बरं जमलं ना, <laughs> मस्त जमलं माझ्यावाला तर.